माझे नाव गौरी विनोद पारधी आहे. माझं नाव अर्णवी विशाल करत आहे. माझे नाव आयुषी जयेश मोरे आहे.
ओके गर्ल्स तुम्ही इथे कशासाठी आलेला आहात?
आम्ही समर कॅम्प करायला आले आहे. आमची ट्रिप आलेली आहे. आमची ट्रिप आलेली आहे.
मग आता तुम्ही इथे काय बनवले आज?
आमचे डो- आम्ही डोंगर बनवलेला आहे, रस्ता बनवलेला आहे झाड बनवला
ओके जरा दाखवा आम्हाला तुमचं.
एंट्री हे आहे डोंगर आहे डोंगर
हो हे काय आहे?
यो मोठा डोंगर आहे.
आहे ही नदी आहे.
ओके. कुठे नदी?
ही नदी आहे.
नदी आहे का विहीर आहे?
विहीर आहे.
ओके.
हे डोंगर आहे. हे
ओके.
हे छोटे डोंगर आहे.
डोंगर आहे छोटे छोटे डोंगर ही विहीर आहे
अरे वा पाण्याची कमतरता नाही तुमच्याकडे व्हेरी गुड
आणि हा एंट्री.
छान व्हेरी गुड टीम वर्क यो.